नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीविषयी अतिशय सुंदर भाषण. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. अध्यक्ष महाशय, आदरणीय प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मुजरा. मित्र हो, आज एकोणीस फेब्रुवारी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्माला आले. जिजाऊंनी शिवबांवर चांगले संस्कार केले. पिता शाहूराजांनी त्यांना शौर्याचा वारसा दिला. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी असे धाडशी मावळे तयार केले. त्यांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा अवलंब करून मुघलांशी झुंज दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे लोककल्याणकारी राजा होते. त्यांनी जातीभेद विसरून जनतेला एकत्र केले. त्यांचे अष्टप्रधान मंडळ, गडकिल्ल्यांचे व्यवस्थापन आजही आदर्शवत आहे. स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांची काळजी आणि सर्व धर्म समभाव ही त्यांच्या स्वराज्याची मूल्ये होती. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी या महान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. एक दूरदर्शी, कीर्तिमान शासक, संघटक व समाजसुधारक काळाच्या पडद्याआड गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.